होळकर घराण्याचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांची पत्रकार परिषद संपन्न. होळकर घराण्याचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी मोठ्या प्रमाणावर पत्रकार उपस्थित होते. वाफगाव येथील होळकर किल्ल्याच्या संवर्धनासाठी जिल्हा नियोजनमधून पालकमंत्री अजित पवार यांनी सात कोटी वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. यामुळे वाफगाव परिसराच्या विकासाला गती मिळणार असून येथे पर्यटनाला चालना मिळणार आहे. सहा जानेवारीला महाराजांचा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन दरवर्षी वाफगाव येथील होळकर किल्ल्यावर साजरा होतो. या कार्यक्रमाला राज्य व देशातील होळकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. सहा जानेवारीला किल्ल्याच्या संवर्धन कामाला प्रत्यक्षात अजित पवारांच्या उपस्थितीत सुरुवात होणार असल्याने भूषणसिंह राजे होळकर यांनी सांगितले. यावेळी उद्योजक व स्कूल कमिटी सदस्य धनंजय भागवत उपस्थित होते.
जो तो आपली भूमिका मांडण्यासाठी स्वतंत्र आहे.
समाज तिथे येणार आहे, तर होळकर घराण्याचे वंशज म्हणून या सगळ्यांना काय सल्ला देणार? कारण इथून मागच्या काळात अं, वाड्यात राजकारण झाले गेलं, आरोप झाले गेले. अं, चांगला कार्यक्रम असतो, त्यांना कुठेतरी डाग लागतो. तर येणाऱ्या पाहुण्यांना अं, अराजकीय कार्यक्रम म्हणून काही सल्ला देणार?
आम्ही नेहमीच सांगतो, आपण मागचे तीन वर्षाचे जरी कार्यक्रम पाहिले तर आम्ही नेहमी हे सांगितलंय की वाफगावच्या कार्यक्रमामध्ये येऊन जर कोण राजकारण करत असेल तर होळकरांची गाठ आहे एवढं लक्षात ठेवा. आणि हा नियम प्रत्येकाला लागू आहे. मी स्वतः सुद्धा तिथं कुठलंही राजकीय वक्तव्य करत नाही. काम करत असताना आपण, मी जसं मगाशी बोललो की प्रोग्रेसिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम कसं करता येईल ते सगळ्यांना सोबत घेऊन करण्याची आमची तयारी आहे. प्रत्येकाचं तिथं स्वागत आहे, पण राजकारण हे किल्ल्याच्या आत करता कामा नये एवढंच आम्हाला अपेक्षित आहे.
खरं तर शरद पवारांनी आश्वासन दिलं होतं की शाळेसाठी एक कोटी रुपये देणार, शाळा कुठे बाहेर येत असेल तर त्याचं पुढं काय झालं? म्हणजे जागा संदर्भात काय निर्णय झाला काय?
त्यांच्या माननीय पवार साहेब त्यांच्या शब्दाला स्टिकअप आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये कुठलाही त्यांच्या शब्दापासून ते माघारी हटलेले नाहीत. शाळेच्या बांधकामासाठी जो काही निधी लागणार आहे तो उपलब्ध करून देण्यासाठी रयत शिक्षण संस्था तयार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. त्याच्यात काही एक दोन टेक्निकल अडचणी आहेत, आमच्या काही मीटिंग झालेल्या आहेत, त्याच्यात तो प्रश्न बऱ्यापैकी सोडवत आणलेला आहे. तोही विषय लवकरात लवकर मार्गी लागेल. आता सगळं श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा राज्याभिषेक दिन आपण प्रत्येक वर्षी वाफगावच्या किल्ल्यामध्ये साजरा करतो. याही वर्षी तो कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला सबंध देशातून, महाराष्ट्रातून अनेक होळकर प्रेमी तिथे येणार आहेत दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षीचा कार्यक्रम विशेष आहे. तो कार्यक्रम विशेष यासाठी आहे कारण ह्या वर्षी गडाला बोलतो तर प्रत्येकाला तिथून इन्स्पिरेशन मिळतंय, सगळ्याच गोष्टीमधून लाभ आहे. आणि शाळेचा जो विषय आहे तर सुंदर अशी सुसज्ज शाळा लवकरच तिथं बाहेर बांधली जाईल.
खरं तर आराखडा जसा सादर करण्यात आला, किल्ल्याच्या विकासाचा इथे होत असताना होळकरांच्या इतिहासातल्या काही घटना आहे, किंवा भेटण्याचं असतील, एखादी सिंधुदुर्ग त्या अ, इथं याव्यात ही मागणी आहे तुमच्याकडून.
वाफगावच्या किल्ल्याचं संवर्धन होत असताना मी स्वतः आर्किटेक्ट आहे. तो किल्ला जसा त्या काळामध्ये होता, माझ्या फेसबुकवर आपल्याला त्याचे व्हिडिओ सुद्धा भेटतील, तशाच धर्तीवर तो किल्ला संवर्धित होणार आहे. संवर्धनाचे तीन किंवा चार टप्पे असतील, त्या टप्प्यामध्ये ते संवर्धन कार्य होईल. एकदा सबंध संवर्धन झाल्यानंतर तिथं सुंदर असं म्युझियम सुद्धा होणार आहे, लाईट अँड साऊंड शोज होणार आहेत, चांगली लायब्ररी होणार आहे, बाहेर पार्किंगची, टॉयलेटची व्यवस्था प्रत्येकासाठी केली जाणार आहे. त्यामुळे एक सुंदर आराखडा त्या किल्ल्याचा तयार केलेला आहे.
अ, पूर्वी राजकीय.